एक वेगळ्या प्रकारची कथेला मी आमंत्रण देत आहे की त्यांनी यावं, ऐकावं, समजावं आणि आपल्या अंतःकरणात झोपलेल्या महावीराला जागावं. ह्या साईबाबाच्या भूमीमध्ये त्यांचं जे ब्रीदवाक्य आहे, सबका मालिक एक आहे, तर त्याला थोडंसं आपण अजून पुढं नेऊया. सगळ्याचा धर्म एक आहे की जगासमोर फक्त दोनच ऑप्शन आहेत, त्यांनी आता महावीराला स्वीकार करावं किंवा महाविनाशाकरता तयार राहावं. आणि आज कृष्ण कथा सगळ्याला माहीत आहे, भागवत कथा सगळ्याला माहीत आहे, जवळजवळ पुराणाच्या सगळ्या कथा सगळ्याला माहीत आहेत. पण ज्यांनी भारतवर्षामध्ये सव्वीसशे वर्षापूर्वी एक जाती व्यवस्थेच्या विषयी, दाशी प्रथाच्या विरोधात, यज्ञयागाच्या विरोधात, पाखंडाच्या विरोधामध्ये ज्यांनी एक नवी चेतना जागृत केली अहिंसा आणि संयमाच्या मार्गाने, त्या महावीराच्या धर्माविषयी लोकांना माहिती आहे, पण महावीराविषयी माहिती नाही आहे की महावीर कसे बनले, त्यांचं जीवन कसं होतं, त्यांनी सांगायच्या अगोदर कसे ते जगले. त्यांनी अशी एकसुद्धा गोष्ट सांगितलेली नाही की जे ते स्वतः जगलेले नाही. म्हणजे अहिंसेचे जे प्रयोग त्यांनी केलेत, संयमाचे जे प्रयोग त्यांनी केलेत आणि आयुष्याच्या माध्यमाने, अहिंसेच्या माध्यमाने कसं दुष्टामध्ये परिवर्तन येतं, म्हणजे जे संत ज्ञानेश्वराने पसायदानामध्ये जी भावना व्यक्त केली, खळे व्यंकटी सांडो, की दुष्टाला मारण्यापेक्षा दुष्टाची दुष्टता सुटायला पाहिजे. तर ह्याकरता त्यांनी जे काम केलं आपल्या जीवनामध्ये ते सांगण्याचा प्रयास प्रयत्न महावीर कथेच्या माध्यमाने मी तेहतीस वर्षापासून करत आहे. कारण की तत्वज्ञान सांगणं एक वेगळं आणि तत्वज्ञानाला कोणी जगलं आहे ते माहीत पडणं वेगळं असतं. कधी कधी आपल्याला तत्वज्ञान असं वाटतं की सांगायला सोपं आहे पण जगायला अवघड आहे, कोणी असं जगू शकत नाही. तर ते जगणारा माणूस जर समोर असलं तर आपल्याला जगायला प्रेरणा भेटते. म्हणून हे महावीर कथाचं आयोजन आहे. यावेळेस साईबाबाच्या शिर्डीमध्ये कार्यक्रम नियोजित केला आणि पहिल्याच वेळेस मी कथा मराठीमध्ये करीत आहे. नेहमी मी हिंदीमध्ये बोलतो आणि मराठीमध्ये बोलण्याचं प्रयोजन एकच आहे की महाराष्ट्रामध्ये जी भाविक जनता आहे, ज्यांना मराठी चांगली कळते, त्यांच्यापर्यंत महावीरांचा जीवन पोहोचावं ह्या दृष्टीने ही कथा ठेवलेली आहे.
ओशोने, रजनीशने एक पुस्तक आहे त्यांची, महावीर या महाविनाश. त्या पुस्तकामध्ये त्यांचं स्टेटमेंट आहे की जगासमोर फक्त दोनच ऑप्शन आहेत, त्यांनी आता महावीराला स्वीकार करावं किंवा महाविनाशाकरता तयार राहावं. आणि आज आपण पत्रकार जगामध्ये आहात, तुम्हाला सगळं माहीतच आहे की कसं विनाशाकडे वाटचाल चालू आहे. रूस युक्रेनचं युद्ध असो की गाझा हमासचा असो की इस्रायलचा असो की भारत पाकिस्तान असो की प्रत्येक स्थानावर जो संघर्ष आणि घरेलू हिंसा, हिंसा फक्त आता युद्धभूमीवर नाही राहिलेली, घरापर्यंत पोहोचलेली, नात्यात पोहोचलेली आणि आपुलकीच्या नात्यामध्ये हिंसा आता जोरावली, फोफावली आहे. म्हणजे संतती आणि आई वडिलाच्या संबंधामध्ये सुद्धा आता हिंसेचं प्राबल्य वाढलेलं आहे. मुलगा आईला मारतोय, आई मुलाला मारते, बापाला मारतात, ही हिंसा जी वाढलेली आहे तर या हिंसाचं कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि ते महावीर कथेच्या माध्यमाने त्याचा एक उपाय, संदेश देण्याचा प्रयास आहे. ओशोने म्हणून सांगितलं की अहिंसा आणि संयम ह्याचं मूर्तिमंत प्रत्यक्ष उदाहरण कोणी आहे तर महावीर आहे. जर महावीराला स्वीकारलं तरच आपण हिंसा आणि या भोगवादामधून, चंगळवादामधून बाहेर निघू शकतो. आजचा विश्वाला फक्त चंगळवाद आणि हिंसा या दोन्हींनी ग्रासलेलं विश्व आहे. आणि म्हणून ही महावीर कथा थोडी वेगळ्या प्रकारची, वेगळ्या चालीने, वेगळ्या वाटेने एक प्रयास शिर्डीमध्ये आहे. तीन तारखेपासून सुरू करतोय. दहा तारखेला त्यांचा, त्यांची जन्मतिथी आहे, म्हणजे रामनवमी, रामनवमीनंतर त्रयोदशी आणि त्रयोदशीनंतर पौर्णिमा, म्हणजे जवळजवळ आठ दिवसामध्ये भारताचे जे आदर्श पुरुष आहेत त्यांची जयंती आहे. रामनवमीला रामा मर्यादा पुरुषोत्तम रामाची आहे, त्रयोदशीला भगवान महावीरांची आहे आणि पौर्णिमेला संकटमोचक हनुमानाची आहे. असे सगळे हे चैत्र महिना जो आहे त्या महापुरुषाच्या चरित्राने सजलेला आहे. त्याच निमित्ताने रामकथा होते, श्रीकृष्ण कथा होते, लेकिन महावीर कथा तुमच्याकरता नवी आहे. हा उद्देश आहे त्या महावीर कथेचा.
आणि सगळ्या ग्रामस्थांना आमंत्रण आहे, सगळ्या ग्रामस्थातर्फे नियोजन आहे. विखे पाटलांनी त्याचं कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. आणि काल मुसलमान पण येऊन गेले, धनगर पण येऊन गेले, भिनमालचे लोक पण येऊन गेले. आणि शिर्डीचे जे रामजन्म रामनवमीचा उत्सव संपन्न करतात ते सगळे पदाधिकारी काल येऊन गेले. कारण की हे आयोजन जे ठेवलेलं आहे ते सर्वाकरता ठेवलेलं आहे. माझे महावीर, तुमचे महावीर, सर्वांचे महावीर. तो ह्या कल्पनेवरून चाललेला कल्प कार्यक्रम आहे आणि तो सगळ्याकरता आहे. म्हणून रात्री ठेवला आहे, मोकळ्या प्रांगणात ठेवला आहे. माणसं अज्ञानाने न जाणता काही बोलतात त्यावेळेस त्यांच्या बोलण्याला डस्टबिनमध्ये टाकायचं असतं, त्याच्यावर विचार नसता करायचा. कोणी बोलणारं जर कोणती माहिती घेऊन प्रामाणिकपणे ऑथेंटिक आणि शास्त्रशुद्ध प्रमाण पुरस्सर काही बोलत असेल तर त्याच्यावर विचार करावा. ज्यांनी माहिती घेतली नाही, बिना माहितीचं फक्त काहीतरी बोलायचं आणि त्याच्यावर तुम्ही आणि मी टिप्पणी करायचं म्हणजे त्यांचं महत्त्व वाढवायचं आहे. तर त्यांच्या या अशा वक्तव्याची उपेक्षा हेच उत्तर आहे. सगळ्याचा ह्या साईबाबाच्या भूमीमध्ये त्यांचं जे ब्रीदवाक्य आहे, सबका मालिक एक आहे, तर त्याला थोडंसं आपण अजून पुढं नेऊया. सगळ्याचा धर्म एक आहे आणि तो धर्म आहे परस्पराला प्रेमाने राहायचं, सहयोगाने राहायचं. आणि हा संदेश देणाऱ्याची महावीर कथा बाबाच्या भूमिके भूमीमध्ये होत आहे. आणि म्हणून बाबाच्या भूमीतल्या सगळ्या ग्रामस्थांना आणि पंचक्रोशीच्या ग्रामस्थांना एक वेगळ्या प्रकारची कथेला मी आमंत्रण देत आहे की त्यांनी यावं, ऐकावं, समजावं आणि आपल्या अंतःकरणात झोपलेल्या महावीराला जागावं.